पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते आज उत्तर प्रदेशात वाराणसी इथे शेतकऱ्यांना किसान सन्मान निधीचा विसावा हप्ता देण्यात आला. राज्यातही सहा ठिकाणी विविध मंत्र्यांच्या उपस्थितीत शेतकऱ्यांना या हप्त्यांचं वितरण करण्यात आलं. मुंबईत केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांच्या उपस्थितीत शेतकऱ्यांना हा हप्ता वितरित करण्यात आला. छोटे शेतकरी आणि शेतमजुरांसाठी हा निधी वरदान ठरतो आहे. यामुळे त्यांची सावकारी कर्जाच्या विळख्यातून सुटका झाली आहे, असं आठवले यावेळी म्हणाले. बारामती इथे केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ या कार्यक्रमाला उपस्थित होते. मोदी सरकारच्या काळात योजनांचे संपूर्ण पैसे लाभार्थ्याच्या खात्यात थेट जमा होतात. शेतकऱ्यांच्या सक्षमीकरणासाठी हे महत्त्वाचं आहे, असं मोहोळ यावेळी म्हणाले.
या देशाच्या अर्थव्यवस्थेला अधिक ताकद द्यायची असेल तर स्वदेशी हा त्याच्यावरचा अत्यंत योग्य असा उपाय आहे. आणि हेच माननीय मोदीजींनी आज देशवासियांना सांगितलं की स्वदेशीचा विचार आपण केला पाहिजे. मग नागरिक असतील, व्यापारी असतील, प्रत्येकाने हाच विचार केला पाहिजे, मी स्वदेशी विकेल, मी स्वदेशी घेईल. आणि हाच मंत्र आज मोदीजींनी दिला. इथून मागे अनेक वेळा त्याचा उच्चार झाला, पण आज त्यांनी स्पेसिफिक म्हटलंय. म्हणून मला असं वाटतं की आम्हाला कोणावरती अवलंबून राहण्याची आवश्यकता नाही. आम्ही आत्मनिर्भर भारत म्हणून आज आम्ही आम्ही सक्षम आहोत.
बुलडाणा इथे प्रतापराव जाधव यांच्या हस्ते हा निधी शेतकऱ्यांना देण्यात आला. जाधव यांनी केंद्र सरकारच्या शेतकऱ्यांसाठीच्या विविध योजनांची माहिती देत त्यांचा लाभ घेण्याचं आवाहन शेतकऱ्यांना केलं.
म्हणजे आपल्या देशामधल्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वीस हजार पाचशे कोटी रुपयाचं आज त्यांनी ऑनलाईन वितरण त्या ठिकाणी केलेलं आहे. आणि विशेष म्हणजे आपल्या बुलढाणा जिल्ह्यांचे मधले त्यामध्ये जवळपास साडेतीन कोटी शेतकरी त्या ठिकाणी आहेत.
जळगाव इथे केंद्रीय मंत्री रक्षा खडसे यांच्या उपस्थितीत शेतकऱ्यांना किसान सन्मान निधीचं वाटप करण्यात आलं.